जय श्रीराम. आज या पवित्र दिवशी गोंदवलेकर महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी प्रथम तुमच्या सर्व भक्तमंडळींचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आणि योगायोग असा की आपले जे आज हबप धैर्यशील भाऊ देशमुख साहेब आज प्रवचनाला आले, ते आणि मी एकाच इंजिनिअरिंग कॉलेजमधून पासआउट झालेलो आहे. आणि आमच्या कॉलेजमधून जे पासआउट झालेले लोक आहेत ते अशा टाईपमध्येच ग्रेट लोक तयार झालेले आहेत, हे ह्याचा मला खरंच खूप अभिमान वाटतं. कारण की भाऊनी आज जे गोंधळ रामनामाच्या जपाचा जे महिमा सांगितला की जप कशासाठी केला पाहिजे, की रामनाम जपामुळे जे चमत्कार घडले त्यापैकी मला पण थोडं बोलावं वाटेल, कारण थोडासा वेळ आहे. तर आमचे वडील गेले 12 वर्ष जप करतात. एवढा मला पण जपामध्ये एवढा इंटरेस्ट असा इंजिनियर असल्यामुळे नव्हता, पण फक्त वडिलांच्या इच्छेपोटी मी जप करत होतो. आणि तो जप करता करता मला एवढे अनुभव आले की त्यामध्ये मी आता बाहेरच्या राज्यात जातो, देशात जातो, त्यामध्ये मला इतकी चांगली साक्षात रामच भेटल्यासारखे सगळे चांगली लोक भेटतात. हा सगळ्यात मला महत्त्वाचा अनुभव वाटतो. आणि दुसरा चमत्काराचा एक विषय सांगायचा म्हटलं तर मी पुण्यामध्ये कोरेगाव पार्कमध्ये राहतो. त्या फ्लॅटमध्ये आईपप्पा कधी कधी 7 दिवस येतात राहायला. आणि एके दिवशी आईपप्पा आणि ते आईपप्पा आले की ते रामनामाचा जप चालू असतो आमच्या त्या रूममध्ये, बेडरूममध्ये. आणि तो जो बेडरूममध्ये रामनामाचा जप असतो, त्या आईपप्पा खटावला आल्यावर तिथे कोणीच नव्हतं. मी एकदा ऑफिसवरून घरी आलो तर आणि मी मिसेसला म्हटलं की अरे तिथे मशीन चालू आहे का दुसऱ्या बेडरूममध्ये? तर माझी मिसेस म्हटली की नाही. मग म्हणून मला आवाज येतो तिथं रामनाम जपाचा. तर म्हटले मी बघायला गेलो तर तिथं ते मशीन तर बंद होता, आवाज येत होता. तर मी परत बेडरूममध्ये, दुसऱ्या बेडरूममध्ये गेलो आणि मग शांत बसलो. तर तेवढ्यात माझी मिसेस म्हणली तुम्ही काय मशीन चालू करून आला का, तिथे रामनामाचा आवाज यायला लागला. तर मी परत थोडं घाबरलो, मला असली काही सवय नाही, पण हा एक चमत्कारिक प्रसंग माझ्या अनुभवाला आला. आणि दुसरं म्हणजे आपल्या महाराजांनी सांगितलं की महाराजांनी दोनच सांगितलं की अखंड रामनाम आणि निस्वार्थपणे समाजसेवा, ह्या दोन गोष्टीचा अंगीकार केला तर तुम्हाला कधी कुठेही दुःख किंवा अडचण येणार नाही, हे महाराजांनी गॅरंटी दिली होती. आणि महाराजांनी हाच प्रचार प्रसार करण्यासाठी धैर्यशील भाऊ महाराजांसारखे, पप्पांसारखे लोक तयार केले. आणि मला वाटतंय त्याचंच हे एक प्रतिरूप आहे असं मला वाटतंय. आणि सर्वजण आला, भाऊंनी छान पद्धतीने आपल्याला सगळ्या सर्वांना रामनामाचे महत्त्व सांगितलं, त्याबद्दल मी सर्वांचे भाऊंचे आभार मानतो आणि सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि सर्वांनी महाप्रसाद झाल्याशिवाय जाऊ नये. 2 मिनिटाचा भाऊंचा सत्कार होत आहे. आमचे काका डेप्युटी RTO Khanderao Deshmukh साहेब त्यांच्या हस्ते धैर्यशील भाऊंचा सत्कार होत आहे. आभारी आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. आता 2 मिनिटात टेबल लावले जाते आणि आता आरतीला सर्वांनी उभे राहावे अशी विनंती करतो. Thank you. Jai Shriram.